स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
लोकसभा निवडणुकीत महायुतीला बिनशर्त पाठिंबा देणारे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आता विधानसभा निवडणुकीत 200हून अधिक जागेवर आपले उमेदवार उभे करणार आहेत. बहुचर्चित असा कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचा देखील यात समावेश असणार आहे. परंतु कर्जत मतदारसंघातून कोणाला तिकीट मिळणार आणि याचा परिणाम कोणावर होणार का, हा प्रश्न आहे. राज ठाकरे यांनी पक्षाच्या बैठकीत मनसेच्या पदाधिकाऱ्यांना स्वबळाची तयारी करण्याचे आदेश दिलेत. ठाकरे यांच्या या निर्णयामुळे विधानसभा निवडणुकीत मनसे स्वतंत्रपणे विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यास महायुतीच्या अडचणी वाढू शकतात. रायगड जिल्ह्यातील कर्जत खालापूर या विधानसभा मतदारसंघात देखील आता मनसैनिकांनी तयारी केल्याचं चित्र आहे. उमेदवारीसाठी प्रामुख्यानं 2 जणांची नावे आघाडीवर चर्चिले जात आहेत. यामध्ये आघाडीवर मनसेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांचं नाव समोर येत आहे, तर दुसऱ्या स्थानावर मनसेचे तालुका अध्यक्ष महेंद्र निगुडकर यांचं नाव देखील पुढे येत आहे आणि तिसऱ्या नावाची देखील चर्चा आहे. परंतु तिसरा उमेदवार कोण असा प्रश्न मनसैनिकांना केला असता यावर मनसेचे नेरळ शहराध्यक्ष हेमंत चव्हाण यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं की पक्षाध्यक्ष राज ठाकरे जो उमेदवार देतील मग तो दुसऱ्या पक्षातील आयात उमेदवार दिला तरी आम्ही त्याचं काम करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
जय महाराष्ट्र. आज आपण कर्जत मतदारसंघात रोजचं बातम्या बघतोय. आज आमदारकी आपली 2 महिन्यांवर आलेली आहे. आज रोज संभाव्य उमेदवार आहेत, यांची एकमेकांवर चिखलफेक चालू आहे, आरोप प्रत्यारोप चालू आहेत. विकास काम एक साईडला राहत आहेत आणि आरोप प्रत्यारोपच जास्त होत आहेत. या सर्व एकंदर परिस्थितीचा आढावा घेऊन राजसाहेबांनी जी महाराष्ट्रात जी भूमिका घेतली आहे का आपल्याला 200 ते 250 जागा लढवायच्या आहेत, त्या अनुषंगाने आम्ही कर्जत खालापूर मतदारसंघात पण एक सक्षम चेहरा महाराष्ट्र निर्माण सेना देण्याच्या तयारीत आहेत. सध्या आपले जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील हे सुद्धा एक चांगले कार्यक्षम जिल्हाध्यक्ष म्हणून पूर्ण मतदारसंघात काम करत आहेत. विकास कसा होईल या मतदारसंघाचा याचा विचार करत आहेत. प्रत्येक आंदोलन असो, कुठल्या प्रत्येक समस्यावर असो, महाराष्ट्र निर्माण सेना भांडत आहेत. या सगळ्या गोष्टींचा विचार महाराष्ट्र निर्माण करून आणि त्यांच्या व्यतिरिक्त अजून 2-3 चेहरे आहेत, जसे तालुकाध्यक्ष महेंद्रदादा निगुडकर हे सुद्धा या मतदारसंघात इच्छुक आहे. पण जो राजसाहेबांचा आदेश असेल तो आमच्या सर्व महाराष्ट्र सैनिकांसाठी अंतिम असेल. उद्या जर अशीच परिस्थिती राहिली चिखलफेकीची आणि जे पक्ष आज प्रत्येक पक्ष विखुरला गेला आहे 2-3 गटांमध्ये, आणि एक जर अशी वेळ आली की एखादा चांगला चेहरा राजसाहेबांनी पक्षासाठी दिला तर त्याला पण आम्ही मान्य करून त्याचं काम करू शकतो.
कर्जत मतदारसंघात आजवर पाहिलं तर मनसेची बऱ्यापैकी ताकद वाढली आहे. जर एक बाजूला मनसे उभी राहिल्यास याचा फटका महायुतीला उमेदवाराला बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. दुसरीकडे पाहिल्यास महायुतीत देखील उमेदवारीवरून रस्सीखेच सुरू असून प्रत्येक घटक पक्षाचा नेता आपली ताकद दाखवण्यात रिंगणात उतरला असल्याचं चित्र आहे. दरम्यान याच नेत्यांमध्ये शाब्दिक वाद देखील सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे या राजकारणामुळे कर्जतचं राजकीय वातावरण गढूळ झालंय. मनसे निवडणुकीत उतरल्यास कर्जतकरांसमोर एक पर्याय तयार होऊ शकतो. आजवर मनसेच्या माध्यमातून अनेक आंदोलनं झाली आहे. अनेक प्रश्नांसाठी मनसैनिकांनी रस्त्यावर उतरत आपल्या स्टाईलमध्ये वाचा फोडली आहे. जिल्ह्यातील मोठी ग्रामपंचायत असणाऱ्या नेरळ ग्रामपंचायतीच्या कारभाराविरोधात मनसे नेहमीच आक्रमक राहिली आहे. येथील कर्मचारी वर्गाचा पगाराचा प्रश्न मनसेनं उचलून धरून न्याय मिळवून दिलाय. सत्ताधारी आणि विरोधक या प्रश्नापासून दूर होते. मनसेचे नेरळ शहराध्यक्ष हेमंत चव्हाण आणि त्यांचे सहकारी कार्यकर्ते ग्रामपंचायत कर्मचारी वर्गाच्या कायम पाठीशी असल्याचं चित्र होतं. एकूणच कर्जत विधानसभा मतदारसंघात मनसे जर रिंगणात उतरल्यास दोन राजकीय पक्षाच्या भांडणात मनसे हा एकमेव पर्याय मतदारांसमोर असू शकतो. त्यामुळे आता कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात मनसेनं देखील आपले नशीब आजमावणार असले तरी येणाऱ्या काळात प्रत्येक पक्षाचा उमेदवार निवडणुकीसाठी राजकीय आखाड्यात दिसणार आहे. त्यामुळे राजकीय आखाड्यात मनसे कोणत्या पक्षाच्या उमेदवाराला डॅमेज करणार आणि बाजी कोण मारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं याबाबत कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. महाराष्ट्र न्यूज 24साठी अजय गायकवाड, कर्जत.